महाराष्ट्रात शारदीय नवरात्रोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली आहे. आदिशक्तीच्या विविध रूपांची पूजा करण्यासाठी राज्यभरातील प्रमुख मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने घटस्थापना करण्यात आली. मुंबई, धाराशिव, पुणे, नांदेडसह संपूर्ण महाराष्ट्रात अनेक शहरांमध्ये नवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतोय. या निमित्ताने धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. या निमित्ताने भाविकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय. नाशिकमधील सप्तशृंगी गडावर नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू असून साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी देवी गडावर सप्तशृंगी देवीच्या अभोषणांची पारंपरिक वाद्यांच्या वाद्यांनी मिरवणूक काढण्यात आली. तसेच यावेळेस सप्तशृंगी गडावर सर्वच वातावरण हे उत्साहमय पाहायला मिळालं. तसेच संपूर्ण नऊ दिवस सप्तशृंगी गडावर विविध कार्यक्रम होत असतात. अनेक भाविक हे दर्शनासाठी देखील नऊ दिवस येत असतात. सातव्या माळीला विशेष महत्त्व असल्यानं सातव्या माळीला विशेष गर्दी देखील भाविकांची या ठिकाणी पाहायला मिळते. आज संपूर्ण वणीगड हा रांगोळी फुलांनी सजून गेलाय. देवीच्या आभूषणाच्या मिरवणुकीमध्ये भाविक मोठ्या संख्येने सहभागी झालेत.
महाराष्ट्रामध्ये देवीला हे कुलदेवी मानलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ हे देवीचे आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ हे सप्तशृंगी वणी गडावरती आहे आणि सप्तशृंगी वडा वणी गडावरती विशेष महत्त्व आहे. आज सप्तशृंगी वणी गडावरती घटस्थापना होते आणि या घटस्थापनेसाठी भाविक मोठ्या संख्येने देखील त्या ठिकाणी उपस-, उपस्थित असतात. यामध्ये वणीच्या आभूष वणीच्या देवीच्या सप्तशृंगी देवी या ठिकाणी प्रस्थापित आहे. ही देवी महिषासुराचा वध केल्यानंतर त्या ठिकाणी विश्रांतीसाठी आल्याची महती ही, अ, त्या ठिकाणी मार्कंड ऋषींनी लिहून ठेवली आहे. देवी सप्तशती या ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि या ग्रंथामध्ये त्या उल्लेखात सांगितले देखील आहे की नऊ दिवस देवी ही द-, थकलेली असते आणि त्या ठिकाणी विश्रांती घेत असते. सप्तशृंगी देवी गडावरती द-, देवीच्या व-, आभूषणांची या ठिकाणी सकाळी मिरवणूक काढण्यात येते. मिरवणुकीमध्ये पारंपरिक पद्धतीने यामध्ये मोठे भाविक सहभागी होत असतात. पारंपरिक वाद्यांच्या ब-, सुरामध्ये ही मिरवणूक काढली जाते. तसेच सप्तशृंगी गडाला संपूर्ण फुलांनी तसेच रांगोळीमय ब-, सजावट केली जाते आणि यामध्ये विशेष म्हणजे सातव्या माळेला विशेष महत्त्व असल्याने सातव्या माळेला भाविकांची देखील दर्शनासाठी मोठी गर्दी बघावयास मिळते. नवरात्रामध्ये नऊ दिवस वणी सप्तशृंगी गडावरती विशेष कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात येते. अमोल जाधव, NavaRashtra, वणी सप्तशृंगी गड, Nashik.